नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक सुंदर ब्लाऊज डिजाईन बघणार आहोत. उंची आहे साडे चौदा प्लस एक इंच शिलाई मार्जिन, शोल्डर आहे साडेपाच इंच, मुंढा घेतलेला आहे सहा इंच, चेस्ट आहे चौतीस, त्याचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आणि हे आता मेन फॅब्रिक घेतलेलं आहे. इथे काट होते, मी कट करून घेतलेले आहेत डिझाईनसाठी. त्यानंतर मेन फॅब्रिक हे अर्धा इंचने जास्त घेतलेलं आहे. आता इथे ह्या सरळ बाजूवर हे अस्तरचं कापड ठेवायचं आहे आणि खाली इथे पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी इथे मार्किंग केलेलं आहे, पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे शिलाई मारत आहे. ही अशी शिलाई मारून झाल्यानंतर हे अस्तरचं कापड जे आहे ते बाजूला करायचं आहे आणि खाली जे मेन फॅब्रिकचं एक्स्ट्रा कापड आहे ते कट करायचं आहे. आता ह्या पिना लावून ठेवल्या होत्या ते काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई अस्तरच्या कापडावर द्यायची आहे आणि खालचं जे शिलाई मार्जिन आहे जॉईंटचं ते अस्तरच्याच बाजूला ठेवायचं आहे आणि मग ही अशी दाब शिलाई द्यायची आहे. त्यानंतर हे अस्तरचं कापड खालच्या बाजूला करून वरती एक शिलाई घ्यायची आहे मेन फॅब्रिकवर. अशा पद्धतीने इथे खालचा जो भाग आहे कमरेकडचा तो तयार झालेला आहे. इथे वेगळी कमरपट्टी लावायची गरज नाही आहे. आता इथे हे असं तयार झालेलं आहे. त्यानंतर साईडने हे जोडून घ्यायचं आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक आणि मग एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथे मी हे जोडून घेतलेलं आहे आणि साईडने जो एक्स्ट्रा कापड आहे तो आता कट करून घेणार आहे. आता इथे मी हे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे दाखवल्याप्रमाणे असं सेंटरमधून फोल्ड करायचं आहे आणि नंतर इथे गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे. तुम्ही सव्वा दोन इंचसुद्धा घेऊ शकतात. गळा उंची तुमच्या आवडीप्रमाणे मी इथे साडे अकरा घेत आहे. त्यानंतर इकडे सव्वा तीन इंच गळा रुंदी घेतलेली आहे खालच्या बाजूला आणि दोन्ही पॉईंट जोडून इथे हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि ह्या बॉक्समध्ये डिझाईनचा आकार आपण आपल्याला द्यायचा आहे. गळ्याचा तुम्हाला जशी डिझाईन घ्यायची असेल तसा तुम्ही आकार देऊ शकतात. आता इथे मी हा असा आकार दिलेला आहे. त्यानंतर ह्या आकाराच्या बाहेर एक एक इंच मोजून इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. एक इंच किंवा सव्वा इंच तुम्ही हे असं मार्किंग करू शकतात आणि नंतर मग इथे हा असा आकार द्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे इथे हा असा आकार द्यायचा आहे. नंतर खाली इथे हा असा पानाचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. इथे मी डबल घडी घातलेली आहे आणि जेवढा गळा आहे, गळा उंची त्याच्यापेक्षा एक दीड इंच जास्त घ्यायचा आहे उंचीला. आता हे असं फोल्ड करून झाल्यानंतर इथे हे असं ओपन करायचं आहे. बरोबर सेंटर जो आहे तो बरोबर घडीच्या बाजूला व्यवस्थित ठेवायचा आहे आणि इथे हे मार्किंग दिसत आहे तर त्या मार्किंगवर हे असं चॉकने उमटून घ्यायचं आहे, गिरून घ्यायचं आहे. जसा आकार आपल्याला दिसत आहे, खालचं मार्किंग अगदी व्यवस्थित दिसत आहे, हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे असं फोल्ड करायचं आहे सेंटरमधून आणि मग हे पिनअप करून घ्यायचं आहे आणि मग हे कट करायचं आहे. जसा आकार आहे त्याप्रमाणे इथे कट करायचं आहे. हे असं दाखवल्याप्रमाणे हे असं कट करून झाल्यानंतर आतला आकार कट करायचा आहे, हा असा. आता हा आकार तयार झालेला आहे. इथे हा असा येईल. नंतर खाली जो आपण आकार दिलेला होता तो सुद्धा ह्या कॅनव्हास पेपरवर असा देऊन घ्यायचा आहे आणि मग कट करून घ्यायचा आहे कॅनव्हास पेपर फोल्ड करून. त्यानंतर आता हे जे काठ आपण कट केलेले होते ते इथे सेंटरमधून कट करून घ्यायचे आहेत आणि मग जॉईन करून घ्यायचे आहेत एकमेकांवर ठेवून. इथे शिलाई घ्यायची आहे. हे असे दोन्ही सरळ बाजू समोरासमोर येतील ह्याप्रमाणे आणि इथे शिलाई मारायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर इथे ह्या सरळ बाजूवर एक दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देताना शिलाई मार्जिन कुठल्याही एका बाजूला ठेवायचं आहे. इथे ह्या उलट बाजूवर, काठांच्या ह्या उलट बाजूवर कॅनव्हास पेपरची पट्टी ठेवलेली आहे. चमकणारी जी बाजू आहे कॅनव्हास पेपरची ती खाली ठेवायची आहे, ती चिटकत असते कपड्याला म्हणून. आणि इथे इस्त्रीने हे चिटकून घ्यायचं आहे. त्यानंतर चिटकवल्यानंतर सुद्धा तुम्ही इथे शिलाई मारून घ्यायची कडेकडेला, कारण हे चिटकवलेलं हे लगेच निघतं म्हणून. आता इथे आपण जेवढी गळा रुंदी घेतलेली होती अडीच इंच, त्याच्या डबल साडेपाच इंच बरोबर आहे की नाही ते सुद्धा चेक करायचं. नंतर हे जसं आहे तसं आकाराप्रमाणे हे कट करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे असं हे इथे कट करून घ्यायचं आहे. आता मी इथे हे कट करून घेतलेलं आहे, मध्ये कट केलेलं नाही आहे. त्यानंतर काय करायचं, सेंटरमधून हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. दोन्ही ज्या पट्ट्या आहेत त्या अगदी बरोबर येतील ह्याप्रमाणे हे असं ठेवून आणि मग सेंटरमध्ये इथे बरोबर कट द्यायचा आहे. कट थोडासा मोठाच द्यायचा आहे.
तिरकस कट दिल्यानंतर आता इथे सुद्धा अस्तरच्या इथे सुद्धा कट द्यायचा आहे आणि कटला कट हे असं मिळून ठेवायचं आहे. अस्तरच्या बाजूला इथे हे ठेवायचं आहे कॅनव्हास पेपर. कॅनव्हास पेपर आपल्याला वरती दिसेल ह्याप्रमाणे हे ठेवलेलं आहे आणि मेन जे काठ आहेत ते खाली आहे, वरती ही उलट बाजू आहे. आणि इथे शिलाई मारून घ्यायची आहे आकाराप्रमाणे. शिलाई मारताना आधी पिनअप करून ठेवा, कारण पिनअप केल्यामुळे ते इकडे तिकडे सरकणार नाही आणि जसा आकार आहे तसंच व्यवस्थित येणार आहे. आणि त्यानंतर इथे शिलाई मारायची आहे. आता शिलाई मारताना अगदी कॅनव्हास पेपरच्या कडेकडेला इथे शिलाई घ्यायची आहे, कॅनव्हास पेपरवर पण नाही घ्यायची आहे, अगदी कडेला. आणि नंतर मग इथे मधून हे कट करायचं आहे. अगदी कडेला कट करायचं नाही, पाव इंच किंवा अर्धा इंच शिलाई मार्जिन इथे सोडायचं आहे आणि मग हे कट करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे आता इथे मी पाव इंच शिलाई मार्जिन सोडलेलं आहे आणि मग कट केलेलं आहे. नंतर इथे जिथे हे कॉर्नर असतील तिथे हे असे तिरकस कट द्यायचे आहेत. कट शिलाईवर घ्यायचे नाही आहेत, शिलाईच्या अगदी जवळून. आणि मग ही पट्टी सरळ सरळ बाजूकडे उलटून घ्यायची आहे. उलटवण्याच्या आधी इथे तुम्ही दाब शिलाई देऊ शकता. दाब शिलाई दि दिल्यामुळे काय होतं, इथे हे पटकन उलटवलं जातं. आता बघा, ही दाब शिलाई ही अशी देतात. अस्तरच्या बाजूला इथे दाब शिलाई द्यायची आहे आणि जे शिलाई मार्जिन आहे ते अस्तरच्याच बाजूला ठेवायचं आहे. ह्याप्रमाणे इथे दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर मग ही पट्टी सहज सरळ बाजूकडे उलटवली जाते. आता इथे ह्या सरळ बाजूवर ही अशी उलटवली जाते. नंतर मग इथे कडेकडेला सुद्धा इथे दाब शिलाई द्यायची आहे. अगदी कडेला इथे शिलाई घ्यायची आहे आणि त्यानंतर मग इथे वरून आपल्याला एक लेस लावायची आहे. दाखवल्याप्रमाणे इथे अशी शिलाई मारून झाल्यानंतर खाली जो आपण पानाचा शेप तयार केलेला होता तो सुद्धा इथे सेंटरमध्ये अगदी सेंटरमध्ये ठेवून व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. सेंटर नीट चेक करायचं आहे. हे असं व्यवस्थित दाखवल्याप्रमाणे इथे सुद्धा कडेकडेला शिलाई घेऊन हे जोडून घ्यायचं आहे आणि नंतर मग इथे वरून लेस लावायची आहे. लेस लावल्यामुळे इथे जे साईडचे धागे आहेत ते लॉक होतील. आता इथे बघा, लेस अगदी कडेला लावायची आहे, धागे झाकले जातील याप्रमाणे इथे लेस ठेवायची आहे आणि एका बाजूला लेसच्या एका बाजूला शिलाई मारायची आहे. इथे एक चून घ्यायची आहे अशी आणि मग इकडे टर्न घेऊन मग परत लेस अशी लावायची आहे आकाराप्रमाणे. लेस लावताना पट्टीचे धागे लॉक होतील, म्हणजे दिसणार नाहीत, ह्याप्रमाणे ती लेस तिथे ठेवायची आणि मग इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी ही लेस जोडते, तोपर्यंत अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या लाईकमुळेच मला हे असे नवनवीन व्हिडिओ तयार करण्यास प्रोत्साहन मिळत असतं. म्हणून प्लीज लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला ही डिझाईन जर आवडली तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा, त्यांना नक्की ट्राय करायला सांगा. खूप छान ही दिसते डिझाईन. आता इथे मी ही अशी लेस जोडून घेत आहे. त्यानंतर मग लेसच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा इथे रिटर्न शिलाई घ्यायची आहे. ही दोन्ही बाजूने लेस व्यवस्थित जोडली जाईल. ह्याप्रमाणे इथे ही लेस जोडून घ्यायची आहे ही अशी. नंतर मग दुसऱ्या बाजूने इथे शिलाई मारून घ्यायची आहे. लेसच्या दुसऱ्या बाजूला इथे कडेकडेला इथे शिलाई घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे ही अशी शिलाई मारून घ्यायची आहे. याआधी पण मी डिझाईन ब्लाऊज डिझाईनचे खूप छान छान व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही तुम्ही बघा आणि तुम्हाला आवडले तर तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा. ब्लाऊज डिझाईन कशी बनवायची याच्यासाठी तुम्हाला आय आयडिया मिळू शकते की ब्लाऊज डिझाईन कुठल्या ब्लाऊजला कुठली डिझाईन चांगली दिसेल, त्यासाठीसुद्धा तुम्ही ते व्हिडिओ बघा. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे इथे पाठीला टक्स मारून घ्यायचे आहेत. जसं आपण नॉर्मल ब्लाऊजला टक्स मारतो त्याप्रमाणे इथे मी दोन्ही बाजूला टक्स मारून घेत आहे आणि ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे. टक्ससुद्धा मारून झालेले आहेत. सेंटरमध्ये तुम्ही इथे एखादा बटन अटॅच करू शकतात आणि तुम्हाला इथे नॉट लावायचे असतील तर तुम्ही वरती नॉटसुद्धा लावू शकतात. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.